अमरावती महानगरपालिकेत पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आयोजित केलेल्या आढावा बैठकीत शहरासाठी महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. या बैठकीत सर्व मतदारसंघाचे आमदार उपस्थित होते. महत्त्वाच्या बैठकीत अमरावती शहरातील रेंट टॅक्स 57% 20% करण्यात आला आहे. दिवाळीनिमित्त नागरिकांकरिता विशेष गिफ्ट देण्यात आले आहेत. याशिवाय नेहरू मैदानाचा कायापालट, शहराची भूमिगत गटार योजना आणि मुख्य रस्त्यांवरील दळणवळण सुधारणा यांसारख्या महत्त्वाच्या उपाययोजना देखील मंजूर झाल्या आहेत.
सभेला, आजच्या मनपाच्या सभेला पालकमंत्री, आपले कमिशनर मॅडम रवी राणा, संजूभाऊ खोडके, सुलभाताई खोडके, राजेश वानखडे, अनिल बोंडे, आणखी आम्ही काही रिप्रेझेंटेटिव्ह तिथे होतो. या आढावा बैठक फार चांगली झाली आजची, ऐतिहासिक झाली. पुष्कळसे विषय झाले. अमरावतीच्या डेव्हलपमेंटमध्ये पुष्कळशा गोष्टी ज्या थांबलेल्या आहेत त्या कशा करायचं, भुयारी गटर, नवीन नवीन पूर्णच्या पूर्ण प्लॅनिंगचाही एक विषय झालेला आहे. त्याचा प्लॅन चालू आहे अजून, तो प्लॅनिंग मध्ये ठेवलेला आहे त्याला. आंबा नालाची सफाई, आंबा नाला कसा पाहिजे, आंबा नालाची पुन्हा एक वन्स अँड फॉर ऑल कसा तो विषय संपवायचा, तर त्याच्याबद्दलही प्लॅनिंग करण्यात आलेलं आहे, त्याच्याहीबद्दल इन्स्ट्रक्शन देण्यात आलेलं आहे. आणखी एक फार महत्त्वाचा विषय जो समोर आला, जो मला वाटते अमरावतीकरांना करांची दिवाळीचं एक गिफ्ट आहे, ते व्यापारी लोकांकरता फारच मोठं गिफ्ट आहे की मनपानी जे कमर्शियल रेंटवर 57% रेंट लावलं होतं, टॅक्स लावला होता, तो कमी करण्यात आला आहे. ज्यावेळेस बावनकुळे साहेबांना ही गोष्ट माहीत झाली तर त्यांना आश्चर्य वाटलं की इतका मोठा तुम्ही रेंटवर टॅक्स कसा काय घेता, हे काय मुघलांसारखं राज्य आहे का, हे मुघलांचं राज्य आहे का, असे बावनकुळे साहेब म्हणाले. आणि त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन ते 20%वर आणलं. 57%चा टॅक्स 20%वर आला. याचं एक फार मोठं रिलीफ आपण ज्याला म्हणू व्यापारी वर्गाला, आणखी जे लोक ज्यांची प्रॉपर्टीज रेंटवर देण्यात आलेल्या आहे त्यांना होईल. एक चांगली दिवाळी गिफ्ट बावनकुळे साहेबांनी, भाजपानी अमरावतीच्या लोकांना दिलेली आहे.
अजून कोणते कोणते मुद्दे मनपा क्षेत्रात घेण्यात आले?
पुष्कळशा स्वास्थ्य आपल्या PHCs जे आहेत, पब्लिक हेल्थ सेंटर्स आहेत, त्यांच्या रिपेअर्सबद्दल पुष्कळसा विषय होता. शाळा, मनपाच्या शाळा खरंच चांगल्या पोझिशनमध्ये आहे, पण त्याला आणखी चांगलं कसं करायचं हाही विषय होता. ड्रेनेज सिस्टीमचा विषय होता. असे पुष्कळसे विषय होते. वडाली तलावाचा जो विषय थांबला गेलेला आहे त्याला कसं पूर्णत्वात न्यायचं त्याचा एक विषय होता.
अजून असे पुष्कळसे जसे मार्केट एरिया जे आहेत, बडनेराची मार्केट एरिया ही ब्लॉक झालेली आहे, छोटी झालेली आहे, त्याच्याबद्दल विषय होता. असे पुष्कळसे विषय होते जे मार्गी लावले बावनकुळे साहेबांनी. एक चांगला पालकमंत्री आपल्याला भेटलेला आहे जो ताबडतोब डिसिजन घेतो. डिसिजन घेण्याची कॅपॅसिटी जी पालकमंत्र्याची आपली आहे ती खरंच पाहून मला आश्चर्य वाटलं, फार चांगलं वाटलं की आपल्याला असा पालकमंत्री भेटला आहे जो चांगले डिसिजन्स घेतो. आपलं नेहरू मैदान जे आहे, ऐतिहासिक मैदान जे आपलं आहे अमरावतीचं, अमरावतीच्या सेंटरमध्ये जिथे आपण सभा वगैरे घेतो, इथे जी एक सांस्कृतिक भवन आहे, ते सांस्कृतिक भवन पुष्कळसं जुनं झालं आहे, डच्चर झालं आहे, तर ती बिल्डिंग नवीन बनवायचं हे एक डिसिजन घेण्यात आलेलं आहे. नेहरू मैदानला पण डेव्हलप कसं करायचं, नेहरू मैदानची साईज कमी न करता व्हर्टिकल बांधकाम करून कसं नेहरू मैदान डेव्हलप करता येईल असा एक प्लॅन आपण मागवलेला आहे. तो प्लॅन झाल्यानंतर त्याला इम्प्लिमेंट करण्यात येईल आणि नेहरू मैदानाची कायापलट करायचा विचार मनपाचा आहे. हे एक डिसिजन, चांगलं डिसिजन झालेलं आहे.
अमरावती महानगरपालिकेत पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते घेतलेल्या या निर्णयांनी शहरवासियांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण केले आहे. रेंट टॅक्समध्ये कपात, नेहरू मैदानाचा कायापालट, भूमिगत गटार योजना आणि मुख्य रस्त्यांवरील सुधारणा या सर्व निर्णयांनी शहराचा विकास आणखी गतिमान होणार आहे.